News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. निसर्गसृष्टी गोपालन संस्थेत सभागृहाचा लोकार्पण सोहळा संपन्न. निसर्गसृष्टी गोपालन संस्था संचलित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज गोशाळा पन्यास चंद्रशेखर विजय महाराज साहेबांच्या कृपा आशीर्वादाने श्री भगवान महावीर जीवदया निवारा रोड स्वर्गीय सौ सुनंदा दिगंबर जोशी सभागृह लोकार्पण सोहळा आणि गोमाता मुक्त संचार गोठा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री संत गंगागिरी महाराज संस्थान गोदाधाम सरला बेटचे मठाधिपती महंत गुरुवर्य हरिभक्तपरायण रामगिरी महाराज, तर विदर्भरत्न रामायणाचार्य हरिभक्तपरायण संजय महाराज पाचपोर यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडला. तर प्रमुख उपस्थितीत प्रज्ञाचक्षू गुरुवर्य मुकुंदकाका जाटदेवळेकर महाराज, हरिभक्तपरायण शिवाजी महाराज मोरे, संत तुकाराम महाराज यांचे दहावे वंशज हरिभक्तपरायण माणिक महाराज मोरे, देहू येथील संतश्रेष्ठ तुकाराम महाराज दिंडीचे प्रमुख आदी संतांच्या प्रमुख उपस्थितीत, तर राजूभाई शहा वर्धमान संस्कार धाम मुंबई, महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा, भाऊराव कुदळे, क्षेत्रीय गोसेवा प्रमुख विहिप महाराष्ट्र व गुजरात राज्य विवेक कुलकर्णी, क्षेत्रीय संयोजक बजरंग दल महाराष्ट्र राज्य आमदार Sangram Jagtap, युवा नेते अक्षय कर्डिले, प्रांत संघचालक नानासाहेब जाधव, दीनदयाळ परिवाराचे संस्थापक अध्यक्ष वसंत लोढा, समस्त गोरक्षा आघाडीचे अध्यक्ष मिलिंद एकबोटे, उद्योजक भीमराव फुंदे, महेश इंदानी, भगवान फुलसौंदर, मुकुल गंधे, गजेंद्र सोनावणे, महेश रेखीव, इसळकचे सरपंच संजय गेरंगे, हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय आडोळे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी सर्व गोभक्तांनी, हिंदू धर्मबांधवांनी व जिल्ह्यातील गोरक्षकांनी उपस्थित होते.
निसर्गसृष्टी गोशाळा या गोशाळेचा आज नवीन शेड निर्माण करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न आला. त्याच्याकरता अनेक साधू संत या ठिकाणी उपस्थित आले. विशेष करून पंचकोर महाराज असतील किंवा हरिभक्तपरायण रामगिरी महाराज असतील, यांच्यासारखे अनेक मान्यवर, मिलिंद कोट साहेब असतील, या लोकांचे आज स्पर्श, चरणस्पर्श या परिसराला झालेले आहेत. त्यामुळे निश्चितच गौतमजी कराळे यांच्या माध्यमातून चालणारी गोशाळा, त्यांच्या अनेक सहकारी मंडळी आहेत की त्यांची एक मदत या गौतमजी कराळे यांना असतील. आणि आज पूर्वी 250-300 गोमाता या ठिकाणी राहतील अशा प्रकारची व्यवस्था होती, पण आता जोशी परिवाराच्या माध्यमातून जे नवीन शेड निर्माण झालं त्याला आता अधिक जवळपास 250-300 गोमाता या ठिकाणी राहू शकतील अशा प्रकारचं सगळं नियोजन गौतमजी कराळे यांनी केलेलं आहे. अशा अनेक गोशाळा आपल्या जिल्ह्यामध्ये उभा राहण्याची आवश्यकता अजून पुढच्या काळामध्ये आहे की ज्या गोमाता शेतकरी बांधव सांभाळू शकत नाही तर त्यांचं संगोपन या अशा गोशाळेच्या माध्यमातून झालं पाहिजे. त्याच्याकरता मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. असंच कार्य अनेक गोशाळांच्या माध्यमातून घडत राहावं अशी इच्छा व्यक्त करतो.
या गोशाळेने हा जो सोहळा या ठिकाणी आयोजित केला, गोमाता मुक्त संचार गोठा भूमिपूजन सोहळा. गोमातेबद्दल बोलणारे खूप लोक असतात, बोलून जातात, पण प्रत्यक्ष गायीची सेवा करणं एवढंही सोपं नाहीये. तर सरकारने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आणि तो दर्जा देऊन प्रत्येक गायीकरता 50 रुपयाचा निधी अशा प्रकारे जाहीरही केलाय. आता अजून ते पैसे यायचे पण आता येतील. तर कारण काय त्यामध्ये असं आहे की या गोहत्येचा जो मूळ उद्देश काय, गोहत्या घडतात सर्वसाधारण शेतकरी ते गाय सांभाळत नाही, पण अशा प्रकारे जर त्या गोमातेच्या करिता अशा प्रकारचा निधी जर सरकारने उपलब्ध करून दिला तर गोहत्या थांबेल. सांगितलं संजय महाराजांनी की सगळे गोसेवा करू शकणार नाही, पण जे गोसेवा करतात त्यांना आपण सहकार्य अवश्य केलं पाहिजे, तर गोमातेचं रक्षण होईल. आणि या ठिकाणी आपण जी ही गोशाळा उभी केलेली आहे, फार मोठ्या संकटातून मोठ्या प्रयत्नातून आपण उभी केलेली आहे. आणि आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हजारोंच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चित पुढे या गोशाळेची चांगल्या प्रकारची सेवा होईल, गोमातेची सेवा करण्याचं सद्भाग्य आपल्याला लाभेल. आणि आम्हाला देखील आपण या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल मी आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देईल. वेळ फार झालेला आहे.
प्रेरणेतून आणि गौतम कराळे यांच्या प्रयत्नातून चालू असलेल्या गोशाळेच्या कामास तसेच उपस्थित सर्व संत महंतांना नमस्कार करतो. निसर्ग गोष्टी गोशाळेवर जोशी परिवारावर प्रेम करणारे उपस्थित बंधू भगिनी आणि सर्व गोसेवकांना सप्रेम नमस्कार. मी कोणी वक्ता नाही, परंतु संस्थेच्या संयोजकांच्या आग्रहास्तव दोन शब्द बोलत आहे. 15 ऑगस्ट रोजी आमच्या मातोश्री सौ सुनंदा दिगंबर जोशी यांच्या आजारपणामुळे दुःखद निधन झाले. सर्व सुविधा उपलब्ध असूनही आम्ही मातोश्रींची जास्त सेवा करू शकलो नाही. ही दुःखद घटना थांबवू शकलो नाही याचे अतिदुःख परिवारातील सर्वांना झाले. आमचे वडील श्री दिगंबर नारायण जोशी यांचे मार्गदर्शन व आशीर्वादाने दुःख हलके व्हावे यासाठी प्रथम गोशाळेत येऊन गाईला चारा देऊन पुढील दिनचर्या सुरू करावी असे ठरले. त्यानुसार येथे आलो. गोशाळेचे कामकाज व संचालक गौतम कराळे व त्यांचे सहकारी यांची निस्वार्थ सेवा, त्यांनी व्यक्त केलेली सभागृह निर्मितीची इच्छा यातून आईंच्या विरहाने व्याकुळ व हताश झालेल्या आमच्या परिवाराने आई सौ सुनंदा दिगंबर जोशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गायीची सेवा करावी, भव्य काहीतरी संस्थेसाठी काम करावे या विचाराने प्रेरित होऊन आम्ही सभागृहाचा संकल्प केला. परमेश्वराचे आणि सर्व हितचिंतकांच्या आशीर्वादाने सभागृहाचा संकल्प पूर्ण केला.
या कामात परिवारातील सदस्य, हितचिंतक, व्यवसाय बंधू, सहकारी व कर्मचारी यांचे सहकार्य मिळाले. या सर्वांचा पाठिंबा आणि आमच्या सगळ्या टीमचे कष्ट यामुळे हे शक्य झाले. आम्ही फक्त चेहरा आहोत, यामागे अनेकांचे परिश्रम आहेत हे आवर्जून सांगायचे वाटते. सभागृहाला नाव देणे किंवा कार्यक्रमाची आवश्यकता आहे की नाही याबाबत शंका होती, पण सर्वांचे पाय इकडे वळावेत, सर्वांनी हे काम पाहून समजून देशी गायीचे संगोपन संवर्धन यात सहयोग करावा, या देवकार्यात सहभाग घ्यावा या अपेक्षेने, तसेच सर्वांना प्रेरणा मिळावी, संत महंतांचे आशीर्वाद आणि गोसेवेचे मार्गदर्शन मिळावे यासाठी सर्वांना आवर्जून बोलावले. आमचे मार्गदर्शक श्री निसळ गुरुजींनी गोसेवेचे जे महत्त्व आम्हाला सांगितले ते सर्वांना कळावे यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आमच्या विनंतीस मान देऊन आपण सर्वजण आशीर्वाद व शुभेच्छा देण्यासाठी आला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. तसेच सर्व गोसेवकांना गोमातेच्या व भगवंताच्या आशीर्वादाने सुख समृद्धी व आरोग्य लाभो व सर्वांकडून गोसेवा घडो या दैवी कार्यात सर्वांचे सहकार्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. संस्थेस शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.